नमस्कार, आज बनवणार आहोत एक पौष्टिक आणि चविष्ट डिश, ती म्हणजे मेथीची रस्सा भाजी. मेथी ही एक सर्वांनाच माहीत असलेली औषधी आणि चवदार भाजी आहे. ही भाजी आहे ना महाराष्ट्रात अगदी आवडीने खाल्ली जाते आणि ही रस्सा भाजी जेव्हा बनवतो ना ती तेव्हा थोडीशी झणझणीत बनवली जाते. ही भाजी भाकरीसोबत, गरम गरम पोळ्यांसोबत खाल्ली जाते. तर आरोग्यदायी आणि पौष्टिक चवीची ही मेथीची रस्सा भाजी कशी बनवायची ते आपण आता बघूया. तर येथे आहे ना मी एक मेथीची मोठी गड्डी घेतली आहे, स्वच्छ निवडली आणि तीन पाण्याने धुवून घेतली आहे. आणि ही रस्सा भाजी बनवण्यासाठी आपण आता वाटण काढणार आहोत. थोडीशी तिखट असते त्याच्यामुळे नऊ दहा मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, खमंग भाजून घेतलेले शेंगादाणे घेतलेत आणि नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे मिश्रण मी मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घेतले. गॅस पेटवला, गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकले. तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकायचे. ते तापलेल्या तेलामध्ये मोहरी टाकली आणि ती अगदी तडतडली की मग थोडेसे जिरे पण टाकायचे. जिरे पण अगदी तडतडले की मग त्याच्यामध्ये थोडासा पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि आपल्याला ही मेथीची भाजी त्या फोडणीमध्ये टाकायची. थोडा वेळ न हलवता ही भाजी कढईमध्ये अशी चटचटून द्यायची. ही अगदी कढईभर दिसत असली ना तरी थोड्या वेळात त्याची क्वांटिटी अर्धीच होईल. आणि मग आता थोडीशी भिजवलेली मी मुगाची डाळ टाकली आहे. मुगाच्या डाळीने ह्या रस्सा भाजीला अगदी छान टेस्ट येते. भाजी आहे ना अगदी खालीवर करून घ्यायची. शक्य होईल तेवढं आपण ह्या उलथाण्याच्या दांड्यानेची भाजी हलवायची आहे, म्हणजे ती कडू होत नाही. थोडीशी चवीला कडवट असली ना तरी ही औषधी भाजी आहे आणि ही खूप आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी पण आहे. तर आठवड्यातून एक ते दोन वेळेस अशी रस्सा भाजी बनवून खायला काही हरकत नाही. आणि मी हे जे मिश्रण वाटलं होतं ना तर ते आता मी या भाजीवर टाकून घेते आणि हा सगळा मसाला भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा पण घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी पाणी टाकते आणि पाणी थोडंसं टाकणारच आहे, कारण जास्तच टाकणार आहे, कारण की आपल्याला ही रस्सा भाजी बनवायची आहे आणि आपल्याला शिजायला पण पाणी लागणार आहे, त्यामुळे मी पाणी जरा जास्तच टाकलं आहे. आणि मंद गॅसवर उकळी आली ना मग मंद गॅसवर एक पाच ते सहा मिनटं ही भाजी शिजवून द्यायची. भाजी लगेच शिजते, भाजीला जास्त वेळ लागत नाही शिजायला. आणि शिजली का ते पाहण्यासाठी फक्त भाजीचा जो देठ असतो ना तो देठ दाबून बघायचा, तो दाबला की मग भाजी शिजली असं आपण समजायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि ते सर्व रस्सा भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे.
उकळी आली ना मग एक सहा मिनटं झाकण ठेवायचे. झाकण ठेवलं की भाजी आपली पटकन शिजते. आणि मग आता मी या भाजीसोबत गरम गरम ज्वारीच्या भाकरी पण बनवते. आणि ही ज्वारीची भाकरी आणि ही रस्सा भाजी छान चुरून खाल्ली ना तर खूप छान टेस्ट लागते. तर मी इथे तीन ते चार भाकरी बनवणार आहे. भाकरी बनवून झाल्यात आणि छान मेथीची रस्सा भाजी पण तयार झालेली आहे, छान शिजलेली आहे. तर ना आता या आंब्याच्या झाडाला, दारापुढं आंब्याचं झाड आहे आणि त्याला अशा छान कैऱ्या आल्यात. तर त्याच्यातली एक कैरी काढून मी या रस्सा भाजीबरोबर मस्त खाणार आहे. आणि बघा हे बांबू घेतला आहे आणि त्याला एक असा आकडा लावला आहे आणि त्या आकड्याने कैरी तोडणार आहे. त्या कपड्यात बरोबर ते कैरी पडेल. तर बघा छान अशी कैरी आली आहे आणि कट करून मी आता या भाजीबरोबर घेणार आहे. तर छान अशी रस्सा भाजी तयार झाली. अशी ही मेथीची रस्सा भाजी नक्की करून बघा आणि मला सांगा कशी लागते ती. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका पारंपरिक आणि चविष्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.